जोड व्यवसाय एटीएम सारखे असतात. पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे. नाशिकमध्ये कृषीरत्न पुरस्काराचे शानदार वितरण. शेतकऱ्यांचे जोडधंदे हे एटीएम सारखे असतात. त्यासाठी शेळी, मेंढी, मत्स्यशेतीसारखे व्यवसाय शेतकऱ्यांनी केले पाहिजे. सन्मान हा फार महत्त्वाचा असतो, असे प्रतिपादन माननीय खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांनी केले. जय किसान फार्मर्स फोरम व आमची माती आमची माणसं कृषी मासिकातर्फे भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त झालेल्या कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रेरणा पुरस्कार वितरण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाला इफकोच्या संचालिका साधना जाधव, डॉक्टर किसानचे संस्थापक सुनील दिंडे, उद्धव बाबा निमसे, बापूसाहेब शिंदे, कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर जयराम पुरकर, सहाय्यक जिल्हाधिकारी कळवण विशाल नरवाडे, डॉक्टर संतोष जाधव, सेंद्रिय शेतीतज्ञ सदुभाऊ शेळके, डॉक्टर सुभाषराव शिंदे आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते राज्यातील 35 शेतकऱ्यांचा कृषीरत्न पुरस्कार देऊन सपत्नीक सन्मान करण्यात आला. त्यामध्ये मोतीराम शिंदे, अमोल रौंदळ, संदीप खैरनार, हरिभाऊ सातपुते, दिलीप बैरागी, रमेश पाटील, शांताराम गायकवाड, कीर्तिकुमार शाह, नानाभाऊ धनगर, आयुर्वेदाचार्य अनिरुद्ध महाराज यांचा समावेश होता. पुरस्कार्थींचा मेडल, ट्रॉफी, पैठणी, साडी, सन्मानपत्र, भेटवस्तू देऊन सपत्नीक सन्मान करण्यात आला. शेतकरी गौरव विशेषांक व दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले. सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. प्रसिद्ध निवेदक व कलावंत तुषार वाघुळदे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यांनी केले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे पत्रकार भगवान खरे, उत्तम रौंदळ, निवृत्ती न्याहारकर आदींनी परिश्रम घेतले.
यांनी मला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की जास्त काही आग्रह करावा लागला नाही, पण जास्त आग्रह काय, मला तर सन्मान मिळाला सारखा वाटला आणि त्यामुळे माझीच इच्छा, मला असं वाटतं की मला खूप चांगलं वाटलं आणि मला तुमच्याकडून सन्मान मिळाला, त्याच्याबद्दल तुमचे आभारही मानतो. पण जोरदार टाळ्या. शेतकऱ्यांचे असे प्रोग्राम घेण्याच्या भरीत कोणी पडत नाही. म्हणजे कसं आहे, याच्यात खर्चही करा, मेहनतही करा आणि कदाचित नंतर तेवढं तुम्हाला चांगलं कोणी म्हणेल असंही नाही, पण तरी सुद्धा ते आणि त्यांची टीम, संजय जाधव आणि त्यांचे डॉक्टर संजय, आमची माती आमची माणसं हे पण सातत्याने तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रिंट करत आहे, त्याच्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करेल.
तसंच सर्वात पहिले सांगतो की आपण सांगितलं की त्यांचं काम जातीच्या पलीकडे होतं, धर्माच्या पलीकडे होतं, सगळ्यांसाठी होतं. मला आठवतं की आम्ही प्रत्येकाने सांगितलेलं जे आहे बाकीच्यांनी की अमरावती प्रसिद्ध आहे अंबादेवीच्या मंदिरासाठी, अंबादेवीच्या साठी. आणि तिथे त्या काळात काही लोकांना बंदी होती, तुम्हालाही माहिती आहे, अस्पृश्य लोकांना बंदी होती. ती बंदी उठवण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी जोरदार त्याचा निषेध केला, मोर्चे काढले आणि ती बंदी उठवण्यात त्यांना यश मिळालं. हे पूर्ण जाती सोडून जसं तुम्ही म्हणाले ते महत्वाचं काम केलं. पद्धतीची कामं किंवा त्या पद्धतीचे मोर्चे निघाले. पण लोक विरोधात, समाज मन त्यावेळेस विरोधात असेल त्यांना अंबादेवीच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी, पण तरी सुद्धा नाही, समाजासाठी लॉंग टर्मसाठी चांगली गोष्ट आहे म्हणून देशमुख. मला वाटते त्यांच्या नावाने पुन्हा एक वेळ टाळ्या वाजवायला काही हरकत नाही. आपण कंजूसी करतोय कधी कधी, असं मला वाटतं की आपण दोन्ही हात नका करू, मोकळे ठेवा टाळ्या वाजवायला. म्हणून या इथे त्यांनी त्यावेळेस भारत कृषक समाज, त्या काळात 1955 मध्ये भारत कृषक समाजाची स्थापना केली. म्हणजे शेतकऱ्यांच्या विषयी त्यावेळेस जागरूकता नव्हती, पण त्यांनी ती जागरूकता निर्माण केली.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल, कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.